हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा वार आणि वेळ मी नंतर सांगेन तुम्हाला, पण सर्वात अगोदर तर बघा ही छोटीशी बाल्कनी आहे आणि याच्यामध्ये ही बारीकशी छोटेसे माझी झाडं आहेत, एक 15 ते 20 झाडं आहेत छोटी छोटी, पण ती किती छान वाटत आहेत. एवढ्या कडक उन्हामध्ये पण बघायला किती प्रसन्न वाटते आणि म्हणून झाडांची खूप गरज आहे आपल्याला सर्वांना. तर खरंच घराशेजारी झाडं लावायला जागा असेल तर प्रत्येकाने झाडं लावायचं मनावर घ्या. तर चला इथे ना संध्याकाळी चालली आहे माझी थोडी गडबड चालू आहे. आज आहे ना मला जेवणामध्ये जरा चांगल्या चांगल्या गोष्टी बनवायच्या आहेत, तर छान छान रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. आणि सगळ्यात अगोदर मी ना दळण माझं संपलं होतं गव्हाचं, तर ते मी इथे पहिल्यांदा चक्कीवरती लावलं होतं, तर तेच मी आता पीठ काढून घेतलं चक्कीतून, चक्की जागेवर नेऊन ठेवली आहे. आणि किचनमध्ये आले, गरम एवढं होतं आहे, टू मच गरमी आहे. जो ड्रेस माझा घातलेला आहे ना तो तुम्हाला दिसत असेल, पूर्ण घामाने चिंब भिजलेला आहे. आणि किचनमध्ये आता दुसरं तर काय इलाज नाही आहे. आता जेव्हा गॅस बंद असेल तेव्हा फॅन चालू असतो, पण
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे गुरुवार आणि तारीख आहे 30 मे. तर आत्ता मी बनवणार आहे मस्तपैकी छोले आणि भटुरे. तर म्हणून मी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. खूप दिवसांनी व्हिडिओ पण स्टार्ट करते आणि फेस टू फेस तुमच्याशी बोलते सुद्धा. अजिबात वेळ मिळत नाही सध्या, खूप वेळा व्हिडिओमध्ये सांगून झालेलं आहे, त्याच्यामुळे तेच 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 परत मी रिपीट नाही करणार आहे. तर चला मी इथे ना छोले ठेवलेत उकडून, म्हणजे याच्यावर कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या दिल्यात आणि त्याच्यासोबत ना डाळ पण ठेवली आहे. भात, डाळ, भात, छोले आणि भटुरे असं जेवण करेन सिम्पल. तर चला रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेन म्हणूनच व्हिडिओ केला आहे सुरू. खूप दिवसातून चांगलं असं काहीतरी बनवायला घेतलं आहे. नॉनव्हेज वगैरे होतं, किचनमध्ये एवढं गरम होतं की शूट करायला इतकी गरमी होते, घामाने पूर्ण वाट लागते, म्हणून ना मी व्हिडिओ शूटच नाही करत आहे सध्या आणि काही करत पण नाही विशेष असं. संध्याकाळी तर काय नाही, साधं सिम्पलच काहीतरी बनवते. नॉनव्हेज असेल तर सकाळीच एकदा बनवून ठेवते, परत रात्री बनवत नाही. संध्याकाळी मला ना यायला उशीर होत होता पार्लरमधून, खूप वाजायचे, 9, 9:30, 9:45 पण वाजायचे. त्याच्यामुळे मग आल्यानंतर सगळं संपूर्ण जेवण करा असं तर कंटाळा यायचा, म्हणून मी ना एकदाच दोन्ही वेळचं जेवण करून ठेवायचे. तर चला आता हे काय सांगत नाही बसत, मी आता सुरुवात करते पहिल्यांदा जेवणाला. आज आहे ना मी लवकर आली आहे घरी, हेच बनवायचं पण होतं आणि काम पण नव्हतं काही, म्हणून त्याच्यासाठी. तर चला मैदा आणला आहे मी आता मार्केटमधून. मैदा वगैरे काय घरात ठेवत नाही आपण, नेहमी रेग्युलर लागत नाही म्हणून मैदा घेऊन आले. आणखीन येता येता काय काय मला लागत होतं ते सगळं मार्केटमधून घेऊन आले येतानाच.
आणि आता वाजले किती माहिती, 7:15 वाजले. दिवाबत्ती केली आणि जेवणाला करते सुरुवात. तर जेवणामध्ये काय नाही, वाटण माझं रेडी आहे, छोल्यांसाठी जे लागतं ना ते, तर ते रेडी आहे. आलं आणि लसणाची पेस्ट मला करायची आहे. तर आणि भटुरेचं पीठ मी पहिल्यांदा सगळ्यात अगोदर भिजवते आणि तुमच्यासोबत शेअरही करते. चला.
तर चला, तारीख आणि वेळ सांगून झाली म्हणून मी, कारण व्हिडिओ ना उशिरा मी रेकॉर्डिंगला बसली, त्याच्यामुळे मला खरंच कधी कधी विसरून जायला होतं की हा व्हिडिओ मी कोणत्या दिवसाचा शूट करून ठेवला असं झालं आहे सध्या. तर चला, इथे भटुरे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी मैदा आहे तर तो घेतला आहे. मी चाळून वगैरे नाही घेतला आज, विसरून. असाही चांगला असतो, असं काय प्रॉब्लेम नसतो कधी, पण मी ना आज ॲक्च्युली विसरून गेली की मला चाळून थोडा घ्यायला पाहिजे होता. पण ठीक आहे, एवढं काय प्रॉब्लेम नव्हता त्याच्यामध्ये, चांगला होता. तर मैदा घेतला एक, जे माप घेतलं आहे ना तर ते तुम्हाला दिसत असेल, एक छोटासा डब्बा आहे आणि त्याच्यामध्ये घेतलं एक 3 ते 4 डब्बे भरून असे घेतले, म्हणजे कपाचा असेल तर 3 कप पकडा. त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि घातलं आहे मी इथे सोडा, बेकिंग सोडा आहे हा, आणि तो घातला आहे. आणि इथे ना मी घालणार आहे रवा, जो बारीक रवा पाहिजे असं काय नाही आहे, तुमच्याकडे आपल्या घरात जो असतो नेहमीचा जाड रवा चालतो. तर 3 छोटे चमचे भरून रवा टाकला आहे आणि तेवढंच घातलं आहे दही याच्यामध्ये. तुमच्याकडे जर इनो असेल तर इनो पण घालू शकता बेकिंग सोड्याच्या ऐवजी, पण घरातला जो खायचा सोडा आहे ना तो घातला तर एवढा पाहिजे तसा इफेक्ट नाही होत. म्हणून मी बेकिंग पावडर पण चालते आणि बेकिंग पावडर आणि सोडा, बेकिंग सोडा असं दोन्ही, पण बेकिंग पावडर मी नाही टाकली कारण एवढं का मला गरज वाटली नाही. असेही चांगले होतात. मी म्हणजे केलेले आहे तसं खूपदा, तर हा माझा फॉर्म्युला बरोबर परफेक्ट आहे. आणि हे सगळं चोळून घेते सगळीकडे व्यवस्थित पिठामध्ये. आणि आता आपण पाणी घालून घालून हे पीठ चांगलं असं मऊ करायचं आहे, खूप कडक नाही आहे, एकत्र करून घ्यायचं आहे, खूप काय मळत वगैरे बसायचं नाही आहे, पण एकत्र करून सगळं पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जसं मी आता करायला घेतलं आहे. छोले मी ऑलरेडी उकडून घेतले, डाळ तुम्हाला बाजूला दिसत असेल, तूर डाळ आहे जी वरण बनवण्यासाठी करतो. तर आजचा मेनू आहे छोले भटुरे आणि डाळ भात, त्याच्या सोबत पापड वगैरे तळणार आहे. आणि जमलंच तर कोशिंबीर, गरम एवढं होतं आहे ना, खरंच गरमीने असं वाटतं की इथे नकोच थांबायला. पण आज आमच्याकडे येणार आहे दीदी, तर तिच्यासाठी, दीदी म्हणजे माझी पुतणी आहे मोठी, तर तिच्यासाठी म्हणून मी आज छोले भटुरे बनवायला घेतलेत, नाहीतर मग कॅन्सल केले असते <laughs> कारण ना खूप गरम होत होतं, खरंच टू मच गरमी होती. आणि आंब्याची एक छानशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला वाटतं मी मागच्या वर्षी पण केली होती असं मला वाटतंय, आठवत नाही आहे, पण आज मी करायला घेतली तर तुमच्यासोबत ती पण शेअर करेन. खूप छान होते. जर तुमच्या घरी हापूस आंबे असे एक्स्ट्रा आपल्याकडे असतातच, तर त्याच्यासाठी आणि वेगळं असं काहीतरी आमरस सोडून, तर म्हणून ते बनवणार आहे. तर चला, इथे छोले बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी घेतले इथे खड्या मसाला जो माझ्याकडे होता अवेलेबल तेवढेच मी इथे घालणार आहे. मिरी टाकली आहे थोडीशी, लवंग घातली याच्यामध्ये आणि थोडंसं जिरं घातलं आहे. त्याच्यानंतर घातलं आहे तेजपत्ता आणि मी इथे घालणार आहे कांदा.
बारीक चिरलेला. आणि इकडे त्याच्यानंतर ना हिंग वगैरे घालून आणि मी वाटण करून घेतलं आहे. टोमॅटो आणि काजू आणि लसूण त्याच्यामध्ये घातलं आहे. आता इथे मी आलं आणि लसूण पण ठेचून पण टाकलं आहे इकडे तेलावरती. आणि तसं पण केलं आहे, म्हणजे ते कांदे सॉरी टोमॅटो आणि ती आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे, आता किती ग्रेव्ही पाहिजे तुम्हाला, किती तुमची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे ते वाटणाचं मी तुम्हाला सांगते. आणि इथे कांदा टाकला आहे मी. हा कांदा एकदम लालसर व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत तेलावरती परतून घ्यायचं. हे सगळे मसाले त्याचे की फ्लेवर तेलामध्ये सगळे उतरले पाहिजेत. इथे टोमॅटो आणि काजूची पेस्ट केली आहे मी. इथे 2 टोमॅटो टाकलेत मी याच्यामध्ये आणि थोडेसे काजू घातले त्याच्यामध्ये, एवढंच घातले. आणि आलं आणि लसूण आणि थोडंसं लसूण टाकलं आहे तिकडे वाटणामध्ये पण, आणि एक हिरवी मिरची पण घातली आहे. आणि इथे ना थोडंसं अजून मी वाटण ॲड केलं आहे कांदा आणि खोबऱ्याचं. जे कांदा खोबऱ्याचं वाटण मी नेहमी बनवते ना, तर तेच वाटण आहे हे. आणि ते मी इथे थोडंसं 2 ते 3 चमचे छोटे भरून टाकलेत. इथे टाकलं लाल तिखट मसाला, थोडीशी धणा पावडर आणि किचन किंग मसाला असतो तर तो घातला इथे मी. आणि माझ्याकडे धणा पावडर, धणा जिरा पावडर जी मिक्स असते तर ती घातली आहे. एवढेच मसाले घातले. तुमच्याकडे जर चणा मसाला असेल, म्हणजे छोल्यांचा मसाला असतो तो असेल एव्हरेस्ट वगैरे किंवा कोणताही तुम्हाला जे आवडत असेल त्या कंपनीचा, तर तो तुम्ही घालू शकता. पण माझ्याकडे नव्हता आणि गरम मसाला पण नव्हता माझ्याकडे बनवलेला. आता सध्या मी बनवीन, आता गरम होतं आहे त्याच्यामुळे मी किचनमध्ये यायचा कंटाळा करून ना जे आहे ते तेवढ्यात, म्हणजे आता ज्या खरंच आपल्यालाच माहिती आहे सगळं बायकांना की गरम किती होतं आहे आणि म्हणून किचनमध्ये नकोसं झालं आहे. तर तरी म्हणून जेवण बनवायचा खूप कंटाळा येतो आजकाल. तर चला, असं खूप वेळा बोलली मी आता हे मला. तर इथे कसुरी मेथी घातली. त्याच्यानंतर त्याच भांड्यामध्ये जे वाटणाचं भांडं होतं त्याच्यात मी थोडंसं पाणी रिन्स केलं आहे आणि ते टाकलं याच्यामध्ये. तेवढंच पाणी घातलं आहे सध्या तरी, जर गरज लागली तर मी आणखीन पाणी घालीन. मीठ घालायचं आहे याच्यामध्ये चवीपुरता आणि थोडीशी किंचितशी साखर. आणि इथे टाकलेत आपले छोले जे उकडून घेतले होते तेच. तर कलर तुम्हाला थोडासा एकदम लाल नाही दिसणार, पण ना याच्यामध्ये जर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली तर तुम्हाला मस्त एकदम लालबुंद असे छोले दिसतील. हे टेस्टला काहीच कमतरता नाही आहे, टेस्टी खूप झालेले आहे आणि अगदी हॉटेलमध्ये मिळतात ना तसा चना मसाला तो तसाच झालेला आहे एकदम सेम. फक्त त्याच्यामध्ये त्याचा जो कलर आहे तो थोडासा मला कलर जरा आता मला डाऊन वाटतो आहे म्हणजे बघताना तरी. तर तो लाल काश्मीरी मिरची पावडर घातलीत ना तर तो पण चांगला दिसेल. तर तुम्हाला दिसत असेल माझा ड्रेस मागे किती भिजला आहे आणि खरोखर मी खरं सांगते <laughs> खूपच गरम होतं आहे. अर्धा ड्रेस माझा चिंब घामाने झाला आणि हेच कारण आहे जास्त शूट करत जर बसलं ना तर वेळ माझा म्हणजे ते शूटिंग करायचं, कॅमेरा ॲड करायचं, म्हणजे अँगल चेंज करायचे, असं खूप वेळा मग ते त्याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि म्हणून शूट करायचा कंटाळा करते आजकाल. तर आणि त्याच्यामध्ये मला जायचं असतं पार्लरमध्ये, कामावरती जायचं असतं आणि मग ते सगळं करता करता खूप दमछाक होते आणि हेच करून कधी बाहेर निघतो असं होतं किचनमधून. म्हणून मग परत त्याच्यामध्ये ते नको, शूटिंगचं नको, परत शूटिंग केली तर बाकी पण सगळ्या गोष्टी आल्याच, म्हणून मग मी करत नाही आहे सध्या. आणि चला आता पावसाळा येईल ना, तर पावसाळ्यामध्ये मस्त मग तेव्हा मी छान छान व्हिडिओ नक्की बनवीन आणि चांगले चांगले व्हिडिओ आणि आता मस्त मस्त छान छान शॉर्ट व्हिडिओ पण टाकीन, ज्या काही बनवीन रेसिपी त्याचे सगळे, आणि लाँग व्हिडिओ पण टाकत जाईन. तर इथे मस्तपैकी छोल्यांना वाफ आली, एक 10 ते 15 मिनिट झाले, म्हणजे मस्त त्याचा एकमेकांमध्ये फ्लेवर गेलेला आहे. आणि कोथिंबीर घातली आहे थोडीशी एकदम मी वरून, आणि झाले माझे छोले डन झालेत. आणि भटुरेचं पीठ पण भिजत आलं. इथे मी घेतलं आहे आंबाच्या फोडी आणि साखर घातली आहे थोडीशी त्याच्यात, ते मिक्सरवर फिरवून घेणार आहे जरासं. आणि इथे दूध मी गरम करत ठेवलं, दूध खूप कमी आहे, खूप जास्त नाही आहे, म्हणजे 2 कप दूध आहे हे. आणि त्याच्यामध्ये मी ना थोडीशी साखर ॲड केली आहे, जो थोडंसं स्वीट व्हायला पाहिजे जरा म्हणून. आणि याच्यामध्ये टाकले मी आपली जी कस्टर्ड पावडर असते तर ती थोडी मिक्स केली पाण्यामध्ये, एकच चमचा टाकले, पाऊण चमचा कस्टर्ड पावडर आहे असेल ही, हा छोटा चमचा आहे खूप, आणि तेवढी टाकली आहे मी पावडर, आणि जेणेकरून ना ते थोडंसं असं घट्ट होण्यासाठी. तर इथे ना मी फर्स्ट टाईमच ट्राय करते, माझं जे ड्रायफ्रूट्सचा जो ड्रायफ्रूट्स क्रश करायचा मेकर असतो ना, तर तो मी मागवलेला, तर तो मी आता पहिल्यांदाच करत होती, तर मला सुरुवातीला नीट जमत नव्हतं, नंतर झालं बरोबर व्यवस्थित. तर चला इथे ना मी आता घेतलं आहे आपलं जे पुडिंग आहे, तर ते मी आता इथे रेडी करायला घेतलं आहे. म्हणजे हे ना सेट करून तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे म्हणून. तर इथे लेअर द्यायचे आहेत आपल्याला. सगळ्यात अगोदर टाकले मी जे आंबे फिरवून घेतलेले, आंबा आणि साखर एवढंच घातलेलं त्याच्यामध्ये, त्याचे 2 चमचे. त्याच्यानंतर घातले इथे दूध जे आपण रेडी केलेलं होतं आता कस्टर्ड पावडरवालं ते. त्यानंतर आंब्याच्या इथे मी छोट्या छोट्या एकदम छोट्या फोडी करून घेतल्यात त्या. आणि इथे ना दूध गरम होतं म्हणून मी सब्जा दुधात टाकला होता भिजत, तुम्ही पाण्यात घाला, पाण्यात अजून चांगला म्हणजे वाटतो. तर आता दूध गरम होतं म्हणून मी दुधात टाकला पटकन होण्यासाठी. परत आपण याच्यावरती सेम लेअर करायचं आहे, परत तेच सेम आमरस. त्याच्यानंतर आवडीप्रमाणे तुमच्याकडे जे असतील ते ड्रायफ्रूट्स जे काय असतील ते घरामध्ये जे तुम्हाला आवडत असतील ते सगळे. आणि त्याच्यानंतर सब्जा आणि बस. याच्यावरती आईस्क्रीम वगैरे टाकायचं नाही आहे, कारण आपण हे मँगो पुडिंग बनवतो आहे आणि आईस्क्रीम जर टाकलं तर मग मँगो मस्तानी होईल ती, म्हणून त्या याच्या हा वेगळा प्रकार आहे आणि मस्तानी हा वेगळा प्रकार आहे, म्हणून मी हे वेगळा म्हणजे तुमच्यासोबत शेअर केलं आहे. मस्तानी मी मागच्या वर्षी शेअर केली होती. याच्यामध्ये जर तुम्ही आईस्क्रीम ॲड केलं वरून तर मग मस्तानीसारखं लागतं तो, ते पण खूप छान लागतं टेस्टी. आणि आमरसपेक्षा मग हे खायला जरा बरं वाटतं आणि खूप असं चिल्ड करायचं आहे. मी हे सगळं ना फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आता सेट करत, आणि खूप छान लागतं हे सेट झालं ना की त्याचे लेअर पण असे चमच्यासोबत असे मस्तपैकी येतात वरती आणि खूप मस्त, नक्की ट्राय करा. अजून आंबे पण आहेत आणि उन्हाळा पण आहे, गरम पण खूप होतं आहे आणि सब्जामुळे ना एक थंडावा पण येतो आपल्याला, म्हणजे आंबा तसा गरम असतो, सब्जा ॲड केला तर पोटासाठी पण चांगला असतो आणि आमरसपेक्षा हे नक्की चांगलं असते, खूप चांगलं आणि टेस्टी पण लागतं. आईस्क्रीम जर ॲड केलं तर आणखीनच चांगलं लागतो. व्हॅनिला आईस्क्रीम किंवा मँगो आईस्क्रीम असेल तर ते याच्यामध्ये वरून ॲड करा, खूप छान लागतं हे. आणि चला मी सगळं सगळ्यांसाठी आता हे तुम्हाला आधी मी ग्लासात पूर्ण दाखवलं आणि आता मी ना इथे कप, जे आईस्क्रीमचे कप येतात त्याच्यामध्ये मी हे सगळं सेट करण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे आणि खरंच खूप टेस्टी झालेलं आहे. तर हे मी ना सगळ्यात अगोदर आता बनवून फ्रीजरमध्ये ठेवलं, कारण जेवणानंतर मग खाणार आहोत तर म्हणून. तर इथे ना मी बनवायला घेतलेत आपले भटुरे. तर भटुऱ्याचं पीठ तर तुम्हाला मी दाखवलं कसं भिजवलं काय ते. फक्त आता खूप अतिशय गरमीमुळे मी सगळे भटुरे वगैरे कसे काय तेवढं दाखवणार नाही आहे, 1 ते 2 कसे तळलेत तर तेवढंच दाखवणार आहे. तर ते पण ना माझं जरा आज म्हणजे घाई गडबडीमध्ये ना थोडेसे माझे सगळेच भटुरे आज फुगत नव्हते, काय माहिती काय झालेलं. तर एक आता हा पहिला तर फर्स्ट नाहीच, असाही एरवी पण नाही, पहिल्यांदा तर नाहीच एकदम टम फुगत नाही, पण सेकंड पासून सुरुवात होते चांगले व्हायला. पण खूप छान झालेले एकदम, टेस्ट तर एकदम मस्तच होती, काहीच प्रश्नच नाही. याच्यामध्ये तुम्ही इनो घातलत ना तर आणखीन चांगलं लागतं. तर इनो टाका जर तुमच्याकडे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वगैरे काय नसेल तर इनोचा एक सॅशे टाकायचा याच्यामध्ये की मस्त होतं पीठ. आणि याच्या बरोबर तुम्ही ॲड करू शकता. मी ना नेहमी मैद्याचे फक्त बनवत नाही, मी गव्हाच्या पीठ अर्ध आणि अर्ध मैदा असं बनवते नेहमी, पण मी आज अगदी प्रॉपर व्हायला पाहिजे आणि टेस्ट पण यायला पाहिजे म्हणून फक्त मैद्याचे केले. तर हा बघा, हा भटुरा खूप छान मस्तपैकी झाला आहे, टम फुगला आहे आणि खूप छान आणि टेस्टी झालेले एकदम. प्रमाण असं चांगलं व्यवस्थित असेल ना तर व्यवस्थित होतात, चांगले होतात. आणि छोले तर खूपच छान झाले होते, खूप टेस्टी झालेलं. मँगो पुडिंग पण खूप मस्त झालं होतं आणि नक्की खरंच ट्राय करा. आणि तुमच्याकडे जर गेस्ट आले असतील आणि म्हणजे लहान मुलांना तर जास्त करून हे जास्त आवडतं म्हणून बनवलं खरं तर आज. आणि चला हे फटाफट भटुरे करते रेडी आणि नंतर मग आम्ही जेवायला बसू छान छान. तर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा पक्का आणि सबस्क्राईब पण करत जा. तर सबस्क्राईब केलं ना की मग बरं वाटतं जरा की चला कोणीतरी आपल्या फॅमिलीमध्ये ॲड होते. तर हे झालं आहे माझं खाण्यासाठी रेडी आणि आता आम्ही एन्जॉय करतो आहे. तर चला व्हिडिओचं पण करूया आता आपण इथेच एंड आणि तुम्हाला पण करते मी बाय. तर परत भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत, छानशा रुटीनसोबत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.